Instagramवरचं प्रेम आपली आजची कथा आहे. ती त्याच्या आयुष्यात अचानक आली. Instagramवर साध्या मेसेजपासून सुरू झालेलं बोलणं कधी रोजचं झालं, कधी कॉलवर तासनतास चालू लागलं, हे दोघांनाही कळलंच नाही. ती हसरी होती, समजून घेणारी होती आणि कायम स्वतःला एकटी असल्यासारखं दाखवायची. मागचं आयुष्य आहे हे जाणवत होतं, पण तिने कधीच उघड उघड सांगितलं नाही. तो विचारायचा, तुझं आधीचं आयुष्य? ती उत्तर द्यायची, जे होतं ते संपलंय. त्या वाक्यावर तो विश्वास ठेवायचा. प्रेम झालं, भेटी वाढल्या, एकमेकांशिवाय दिवस अपूर्ण वाटायला लागले. समाज, नातेवाईक, अडचणी सगळ्याला बाजूला ठेवून दोघांनी लग्न केलं. त्याला वाटलं होतं आता आयुष्य स्थिर होईल, शांत होईल. पण शांततेला फारसं आयुष्य नव्हतं. ती माहेरी जाते म्हणून बोलली. जेव्हा तिसऱ्या दिवशी परत वापस आली, सकाळी दारावर टकटक झाली. तो उठून गेला. दार उघडताच समोर दोन लहान मुलं उभी होती. एकाने तिच्या ओढणीला धरलं होतं आणि दुसरं घाबरून उभं होतं. तो क्षणात गोंधळला. हे कोण? त्याने विचारलं. ती मागून आली, मुलांकडे पाहिलं, खाली मान घातली. क्षणभर ती काहीच बोलली नाही. उत्तर दे. त्याचा आवाज कडक झाला. ती हळूच म्हणाली, माझी मुलं आहेत. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. हा धक्का फक्त अनपेक्षित नव्हता, तर विश्वास तोडणारा होता. मग आधी का नाही सांगितलंस? त्याने जवळजवळ ओरडतच विचारलं. ती रडायला लागली. मी घाबरले होते. सत्य सांगितलं असतं तर तू मला स्वीकारलंच नसतं. मोठे वाद झाले. तो म्हणाला, प्रेमातही खोट चालत नाही. ती म्हणाली, माझ्या मुलांसाठी मी काहीही केलं असतं. घरात शांतता उरली नाही. शब्द जड झाले, आरोप झाले, राग व्यक्त झाला. मुलं कोपऱ्यात बसून हे सगळं पाहत होती. त्याच्या डोळ्यात भीती होती, त्यांच्या डोळ्यात भीती होती, प्रश्न होते. त्या निष्पाप नजरेमुळे तो थांबला. राग कमी झाला, पण वेदना तशीच राहिली. त्याला जाणवलं, ही चूक तिची आहे, पण शिक्षा मुलांना देता येणार नाही. ती घरात राहिली, तोही.
पण नातं बदललं होतं. ती स्वयंपाक करत होती, पण त्याला गोडवा जाणवत नव्हता. तो बोलत होता, पण शब्दात पूर्वीसारखी आपुलकी नव्हती. मुलं त्याच्याशी बोलायची, हसत होती, काका म्हणायची आणि त्याच्या मनात पुन्हा संघर्ष उभा राहायचा. कधी कधी तो विचारायचा, जर मला आधी सांगितलं असतं तर? ती म्हणायची, कदाचित आपण इथे नसतो. आजही ते एकत्र आहेत, पण प्रेम आणि विश्वास यांच्यामध्ये एक न दिसणारी भिंत उभी आहे. काही नाती एका धक्क्याने तुटत नाहीत, पण आयुष्यभर जखमी राहतात. काही सत्य उशिरा सांगितली जातात, पण त्याची किंमत दोघांनाही मोजावी लागते. मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच सांगा. आणि सध्या ही गोष्ट आपल्या सोशल मीडियावर सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. म्हणजे ही गोष्ट म्हणजे की ऑनलाईन प्रेम हे मला बोलायचं आहे. तर प्लीज असं फसवून काही करू नका, हा संदेश द्यायचा हेतू आहे. तर नक्कीच सांगा कशी वाटली कथा. आणि जर आपल्या हृदय कप्पा या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि अशाच नवीन नवीन गोष्टी आपण दररोज घेऊन येत राहू. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care.